करा घाई, घेऊन येतील गुरुदेव शुभ संकेत काही, कोणते नक्कीच जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत कर्क राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला मे महिना कसा राहणार आहे, मे महिन्यामध्ये कोणकोणते कार्य अगदी उत्तमरित्या तुमच्याकडनं पूर्ण होऊ शकतील आणि कोणत्या ग्रहाची विशेष तुम्हाला साथ सोबत लाभेल आणि उत्तमरित्या तुमच्याकडनं कार्य संपन्नतेकडे घेऊन जातील, अशी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. तुमची कर्करास आहे अत्यंत भावनिक, धार्मिक, आध्यात्मिक प्रगती करून घेणारी अशी तुमची सुंदरशी कर्करास, मायेने आणि प्रत्येक प्रश्न हाताळणारी ही तुमची रास. तर तुम्हाला या महिन्यामध्ये गुरुदेवांची विशेष कृपा कशी होणार आहे हेही आपण आता या माध्यमातून समजून घेणार आहोत. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश चंद्रदेव 2 दिवसांनी परिवर्तित होतात आणि तसा तुमचा मूड सुद्धा चेंज होत राहतो. तर त्याच पद्धतीने तुम्हाला या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये चिडचिड होऊ शकते, मानसिक ताणतणाव जाणवू शकतो. याचं कारण म्हणजे मंगळदेव हे पंचमेश तुमचे आहेत आणि मंगळदेव राहुदेव युक्त आहेत. लग्नस्थानावरती राहुदेवांची पंचमदृष्टी आहे, त्यामुळे हा कुयोग येऊ शकतो, पण हा मोठ्या प्रमाणात त्रासदायक कुयोग नाही. त्याचबरोबर धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला, कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर त्या ठिकाणी येणारी रविदेवांची रास, रविदेव मेष राशीतनं गोचर करतायत, अतिशय उत्तम योग आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबासमवेत आध्यात्मिक कार्यामध्ये सहभाग नोंदवता येणार आहे. धार्मिक कार्यामध्ये तुम्ही सम्मिलित होणार आहात. एखादं घरामध्ये मांगलिक कार्य घडून येऊ शकतं आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही एक सम्मिलित होऊ शकता, असे शुभ संकेत आहेत. कुटुंबामध्ये तुमच्या निर्णयाला एक मत देण्यासाठी किंवा तुमच्या निर्णयावरती नक्कीच शिक्कामोर्तब होऊ शकतो, असेही शुभ संकेत या महिन्यात जाणवत आहेत. याबरोबरच तुम्हाला खरेदी विक्री संदर्भातील काही कार्य करायचे, त्यासाठी तुम्हाला काही गुंतवणुकी करायच्या आहेत, तर त्यासाठी सुद्धा शुभ संकेत तुम्हाला या महिन्यामध्ये रविदेवांच्या कृपेने प्राप्त होतील. काही लीगल डॉक्युमेंट्समध्ये अडचणी होत्या आणि त्यामुळे तुमचं काही कार्य थांबलेलं होतं कुठल्याही संदर्भातलं, तर ते नक्कीच संपन्नतेकडे घेऊन जाणारा हा शुभ संकेताचा काळ म्हणता येईल. तृतीय स्थानाकडे वळूयात. परिश्रम आपण या स्थानावरनं पाहतो, तसंच कीर्ती प्रसिद्धी सुद्धा या स्थानावरनं पाहतो. छोट्याखाने प्रवासाचे योग पाहतो तर भावंडाचे सौख्य सुद्धा पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर भावंडाचं सौख्य तुम्हाला या महिन्यामध्ये मध्यम स्थितीमध्ये मिळू शकतं. एखाद्या विषयावरनं तुमच्या भावंडासमवेत तुम्हाला वाददायी परिस्थिती निर्माण सुद्धा होऊ शकते. किरकोळ प्रमाणात त्यांच्या मतावर तुमचं मत अगदी एकच होईल असं नाही, असे काहीसे कुयोग येऊ शकतात. याचं कारण म्हणजे तुमचे तृतीयेश बुधदेव आहेत जे राहुयुक्त आहेत, त्यामुळे संभ्रमित अवस्था निर्माण करून देणं, शंका कुशंका निर्माण करून देणं असे कुयोग आणतात, म्हणून हा योग घडून येऊ शकतो. प्रवासामध्ये थोडासा मानसिक ताणतणाव जाणवू शकतो, त्यामुळे प्रवास करताना थोडीशी उपासनेकडे लक्ष द्या, नक्कीच तुमचा प्रवास सुखकर होऊ शकेल. याबरोबरच कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने सुद्धा या महिन्याच्या 10 मे नंतरचा कालावधी उत्तम म्हणता येईल. तत्पूर्वी मात्र थोडासा ताणतणाव हा राहू शकतो, कामाचा ताण राहू शकतो, परिश्रम अधिक करावे लागू शकतात आणि मग त्यातनं तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते. मीडिया क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या वर्गाला मात्र अतिशय शुभ संकेत आहेत. टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील व्यवसाय ज्यांचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा शुभ संकेत या महिन्यात संपूर्ण महिनाभरामध्ये आहेत. चतुर्थ स्थानाकडे वळूया. चौथ्या घरावरून आपण मातृसौख्य पाहतो, सासूचं सुख पाहतो आणि त्याचबरोबर तुम्हाला या चतुर्थ स्थानावरून वाहन वास्तूचं सौख्य पाहतो. वाहन वास्तू खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला आत्ता परिवर्तित झालेले 1 तारखेनंतरचे गुरुदेव हे विशेष लाभ प्राप्त करून देतील. कामाची घाई वाढवतील, घाई गडबडीने एखादा निर्णय घ्यायला लावतील, असे सुद्धा योग येतील. मात्र तो निर्णय चुकणार नाही याची काळजी घ्या, थोडासा बारकाईने विचार नक्कीच करा. स्थानाचे अधिपती शुक्रदेव मेष राशीतनं दशमातनं गोचर करतायत आणि सप्तम दृष्टीने ते चतुर्थ स्थानाकडे पाहतात, त्यामुळे सर्व प्रकारचे सुख, मातृसौख्य, सासूबाईंचं सुख तुम्हाला या महिन्यात भरभरून प्राप्त होऊ शकतं. त्यांच्या समवेत एखादं मांगलिक कार्य घडून येऊ शकतं आणि त्याच्यामध्ये सहभाग तुम्हाला नोंदवता येऊ शकतो. वाहन वास्तू खरेदीसाठी सुद्धा शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात प्राप्त होत आहेत. ज्यावर राशीपत्रिकेतील पाचवं घर, ज्यावरनं आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो, या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेव राहुयुक्त मिणेतनं गोचर करतायत, भाग्यातनं गोचर करतायत, तर नक्कीच उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना उत्तम आहे. स्पर्धात्मक परीक्षेचा फॉर्म फिलअप करायचा आहे, 10 मे पर्यंत करू शकता. याचबरोबर परीक्षा द्यायची आहे तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी 10 मे पर्यंतचा आहे. याबरोबरच तुम्हाला या स्थानावरनं प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर थोडेसे आर्ग्युमेंट्स होऊ शकतात तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीसोबत. विशेष काळजी घ्या, नातं दुभंगणार नाही, नात्यामध्ये अंतर निर्माण होणार नाही या गोष्टीची विशेष काळजी घेऊ शकाल. षष्ठ स्थानाकडे वळूया. षष्ठ स्थानाचे अधिपती गुरुदेव जे शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत. षष्ठ स्थानाचे अधिपती वृषभ राशीतनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला सर्व प्रकारची सुखे प्राप्त करून घेण्यासाठी विशेष मेहनत करायला लावतात. थोडीशी घाई गडबड होऊ शकते, निर्णय काहीसे चुकू शकतात, त्यामुळे गुरुदेवांची विशेष उपासना आणि मानसिक ताणतणाव सुद्धा निर्माण करून देऊ शकतात. असे काहीसे कुयोग येतात, त्यासाठी विशेष उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. देव गुरुदेव हे तुमच्या राशीपत्रिकेतील लाभस्थानातनं गोचर करतायत वृषभ राशीतनं आणि त्याच ठिकाणी शुक्रदेवांच्या युतीत ते 19 मे नंतर येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला विशेष खरेदी विक्री संदर्भातील व्यवसायाला वाढ मिळण्यासाठी, वाढण्यासाठी, तो व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठीचा कालावधी 19 मे नंतर दर्शवत आहे. तत्पूर्वी मात्र काही कामासाठी दिरंगाई होणं, वेळ लागणं असे काहीसे कुयोग येऊ शकतात. राशीपत्रिकेतील सातवं घर ज्यावरनं आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो, या ठिकाणी असणारी शनिदेवांची रास, शनिदेव अष्टमातनं गोचर करतायत, त्यामुळे हा महिना तुम्हाला जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने उत्तम म्हणता येईल. भागीदारी संदर्भातील व्यवसाय तुमचे जर असतील किंवा सुरू करायचे असतील तर लोखंडा संदर्भातील व्यावसायिक वर्गाला विशेष लाभदायक स्थिती आता आहे. त्याबरोबरच या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला एखादा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय भागीदारीमध्ये सुरू करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी म्हणता येईल. भाग्योदयाच्या दृष्टीने विचार केला तर भाग्यस्थानात असणारी गुरुदेवांची रास, भाग्यस्थानामध्ये राहुदेवांची उपस्थिती आणि भाग्येश गुरुदेव हे लाभातनं गोचर करतायत, तर असे सगळे योग पाहता तुम्हाला या महिन्यामध्ये विशेष करिअरसाठी, नोकरीसाठी प्रयत्न करावे लागतील, घाई करावी लागेल. थोडेसे निर्णय घेताना वेळ न लावता, कारण तुमची रास कर्क रास आहे, याचा थोडासा स्वभाव गुणधर्म आहे की तुम्ही काही निर्णय, महत्त्वपूर्ण निर्णय घेताना थोडीशी दिरंगाई करता, वेळ लावता आणि त्यामुळे तुमचे काही अंशी निर्णय चुकू शकतात किंवा निर्णय लवकर न घेतल्यामुळे संधी निघून जाते, असे कुयोग येतात. तर या महिन्यामध्ये नक्कीच लक्ष द्या. एखादी संधी जर चालून आली तर त्याला डावलू नका, असे मी या माध्यमातून सांगू इच्छिते. कारण नोकरीतनं मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेव हे लाभातनं गोचर करतात, हा उत्तम योग म्हणता येईल. याबरोबरच राशीपत्रिकेतील दहावं घर ज्यावरून आपण व्यवसाय पाहतो, व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मेष रास, मंगळदेव राहुयुक्त आहेत, त्यामुळे खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय, गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय, हॉटेल व्यवसाय, टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील व्यवसाय, याबरोबरच पार्लर संदर्भातील व्यवसाय, कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय, या व्यावसायिक वर्गाला अतिशय उत्तम कालावधी हा संपूर्ण मे महिना म्हणता येईल. आणि या दृष्टीने तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी सुद्धा तुमचा कल राहू शकतो. खर्च करू शकाल, त्या व्यवसायामध्ये गुंतवणूक तुम्ही आता या महिन्यामध्ये करू शकाल. व्ययस्थानाचे अधिपती बुधदेव ज्यांचं गोचर हे भाग्यातनं सुरू आहे, त्यामुळे तुमच्या व्यवसायासाठी, नोकरीसाठी तुम्हाला थोडासा पैसा गुंतवणूक करावा लागणार आहे. परदेशात जाण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही पैसा खर्च करू शकाल. अर्थात हा सकारात्मक खर्च मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. किरकोळ प्रमाणात आजारपणासाठी मानसिक ताणतणाव झालेला आहे आणि त्यामुळे थोडासा तुमचा पैशाचा अपव्यय होऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी गुरुबल आहे का हे आता आपण जाणून घेऊयात. तुमच्या राशीनुसार तुम्हाला आता 11वा गुरु सुरू आहे. 11वा गुरु हा विवाहासाठी उत्तम म्हणता येतो. अर्थात विवाहयोग जर पाहायचं झाल्यास तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे विवाहयोग पाहिला तर अचूक माहिती मिळू शकते. विवाहाचं स्थळ, दिशा, अंतर या सगळ्याच गोष्टींची इत्थंभूत माहिती तुम्हाला तुमच्या जन्मलग्न पत्रिकेप्रमाणे मिळू शकते. पण राशीपत्रिकेप्रमाणे पाहिलं गेल्यास गुरुचं बळ आहे का एवढी माहिती नक्कीच आपण घेऊ शकतो. तर त्या माध्यमातून सांगू इच्छिते, 11व्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य नक्कीच सिद्धीस जातं. त्यासाठी प्रयत्न तुम्ही नक्की जास्तीत जास्त या महिन्यात करू शकता. खर्चावर नियंत्रण राहावं, कार्यामध्ये यशसंपादन व्हावं, मानसिक ताणतणाव कमी व्हावा, या सगळ्या गोष्टीसाठी या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्ही रीम शुक्राय नमः किंवा रीम महालक्ष्मी देवे नमः हा जप करायचा आहे. म्हणजे खर्चावरचं नियंत्रण सुटणार नाही आणि योग्य पद्धतीने योग्य त्या ठिकाणीच खर्च होऊ शकेल. खर्चस्थानात असणारी बुधदेवांची रास बुध राहुयुक्त आहे, त्यामुळे रीम राहवे नमः, रीम बुधाय नमः हा जप सुद्धा रोज 27 वेळा करत चला. तर आज आपण कर्क राशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. त्याचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्यायला विसरू नका. अनेक व्हिडिओ अपलोडेड आहेत, गुरु परिवर्तनाचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे, तोही जाऊन पहा, माहिती घ्या. पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहेत ज्यातून तुम्ही जाताय, नक्कीच मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.